दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथील महाराजा ऑर्केस्ट्रा बार येथे अश्लील नृत्य सुरू असल्याची मिळालेली गोपनीय माहितीच्या आधारे 24 नोव्हेंबर रोजी सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकाने धडक कारवाई केली. कारवाई दरम्यान हॉलमध्ये मोठ्या आवाजात संगीत, स्टेजवर 15 महिला अश्लील नृत्य करताना तसेच प्रेक्षकांकडून नोटा आणि कुपनांची उधळण करताना आढळून आले. स्टेज आणि हॉल परिसरातून मोठ्या प्रमाणात वापरलेली कुपन्स ही जप्त करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळावरून sound system, amplifier, mixer, fan, sofa तसेच 10 चारचाकी वाहने, तीन मोटारसायकल, एक ऑटो, सात मोबाईल फोन असा सुमारे 26,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पंचनामा केला. 15 महिलांना नोटीस देऊन सोडण्यात आले. तपासात बारचा मॅनेजर संजू उर्फ परसप्पा गायकवाड आणि स्थापना मालक रोहित चव्हाण असल्याचे निष्पन्न झाले. तसेच एकूण 21 आरोपींचा सहभाग आढळून आला असून सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकाराची फिर्याद पोलीस अंमलदार गणेश पाटील यांनी दिली असून तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक दशरथ वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत जाधव, महिला पोलीस कॉन्स्टेबल श्रीदेवी प्रचंड, विद्या राऊत या विशेष पथकामार्फत यांची विशेष पथकाने कारवाई केली आहे.